सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ कथेचा आजचा हा दुसरा भाग. काल आपण स्वामींचे अक्कलकोट येथे आगमन हा भाग ऐकला आहे. आता भाग दुसरा, स्वामी चोळप्पाच्या घरी. स्वामी तीन दिवस उपाशी आहेत हे रिसालदाराच्या लक्षात आल्यावर तो स्वामींना बुधवार पेठेतल्या चोळप्पाच्या घरी घेऊन गेला. चोळप्पाला पाहिल्यावर स्वामींच्या चेहऱ्यावर हास्य आले. स्वामींनी चोळप्पाला प्रश्न विचारला, चोळ्या, तू सुखरूप आहेस ना? तू आमचा पूर्वजन्मीचा प्रिय भक्त रामचंद्र सराफ, आम्हाला ओळखले नाहीस काय? अक्षय वटवृक्ष हे सर्व विसरला की काय? शब्द कानावर पडतात चोळप्पाला पूर्वस्मरण होते आणि तो स्वामींना साष्टांग नमस्कार घालतो. चोळप्पाने येसुबाईला म्हणजेच आपल्या पत्नीला स्वयंपाक करायला सांगतो. चोळप्पाने स्वामींना भरपूर खाऊ घातले आणि त्यानंतर स्वामी चोळप्पाकडे राहू लागले. स्वामी चोळप्पाकडे राहायला लागल्यावर चोळप्पाला धन्यता वाटू लागली. पण चोळप्पाची पत्नी येसुबाई आणि सासूबाई राधाबाई या दोघी सोवळे ओवळे पाळणारे असल्यामुळे त्या थोडी धुसफूस करू लागल्या. चोळप्पा हा स्वामीनिष्ठ असल्यामुळे त्याची स्वामीवर निस्सीम भक्ती होती. स्वामींनी अनेक प्रकारे त्याच्या मित्रमंडळींना त्रास देऊन परीक्षा पाहिली, पण चोळप्पाला त्याच्याबद्दल काहीही वाटले नाही. चोळप्पाची आर्थिक परिस्थिती तशी हालाकीची. घरातली भांडी विकून चरितार्थ चालवण्याची वेळही त्याच्यावर आली, पण स्वामींच्या सेवेत त्याने जराही खंड पडू दिला नाही. तो सतत स्वामींच्या सेवेत असायचा. अशाच एका दिवशी येसुबाई आणि राधाबाई या दोघी अस्वस्थ बसलेल्या होत्या. त्या दोघींना अस्वस्थ बसलेलं पाहून स्वामींनी त्यांना विचारलं, हे काय, आज स्वयंपाकाची तयारी दिसत नाही? तेव्हा येसुबाई स्वामींना उत्तर देतात, स्वामी, घरात जळण आणि सामुग्री यातलं काहीच नाही, मग स्वयंपाक करू तर कशाचा करू? हे ऐकल्यावर स्वामी बोलले, आधी स्वयंपाकघरात जा आणि अन्नानं भरलेली पात्र घेऊन ये. ते ऐकून येसुबाई आणि राधाबाई स्वयंपाकघरात निघून गेल्या. येसुबाई आणि राधाबाई स्वयंपाकघरात पोहोचल्यावर त्या दोघींनी पाहिले की सर्व पात्रे अन्नाने भरलेली आहेत. हे दोघी बघून आधी थक्क झाल्या, पण काही वेळाने त्या दोघींचेही डोळे आनंदाने पाणावले आणि त्या दोघींनी साक्षात स्वामींना दंडवत केला आणि त्यांना जेवण खाऊ घातले. त्यावेळी अक्कलकोटात मालोजी राजे यांचे राज्य होते. त्यांच्या मर्जीतल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्याने स्वामींची सगळी हकीकत सांगितली. शिवाय स्वामींचा मुक्काम चोळप्पाच्या घरी असून तेथे लोकांची दर्शनासाठी गर्दी होत आहे आणि चोळप्पाची आर्थिक परिस्थिती हालाकीची आहे आणि समर्थांच्या वास्तव्याच्या निमित्ताने काही मदत करता आली तर पाहावे असे सुचवले. हे ऐकल्यावर राजांनी सरकारी दरबारातून स्वामींसाठी नित्य नैवेद्याची व्यवस्था केली. तरी ते लोकांना आता खात्री पटली होती की स्वामी समर्थ हे दत्ताचेच अवतार आहेत. लोक आता गाणगापूरला न जाता अक्कलकोटला चोळप्पाच्या घरी स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले. चोळप्पा तर सावलीप्रमाणे स्वामींसोबत असायचाच. एकदा स्वामींनी अनेक मंडळीला बरोबर घेऊन फिरावयास गेले. बरेच अंतर चालले आणि ते एका निवडुंगाच्या रानापाशी पोहोचले. निवडुंगाच्या रानापाशी पोहोचल्यावर सर्वदूर काटे पसरले होते. जिकडे बघाल तिकडे सगळीकडे काटे होते. आणि तेव्हा स्वामी या सगळ्यांना उद्देशून बोलले, आता आपल्याला यावरून पुढे जायचं आहे. हे सर्वजण हे ऐकून भयभीत झाले. कोणाच्याही तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही. कोणाचीही स्वामींसोबत जाण्याची हिंमत होईना. पण एकटा चोळप्पा स्वामींसोबत चालत गेला. दोघेही अनवाणी, पण दोघांच्याही पाट्याला पायाला काट्यांचा स्पर्श झाला नाही. हे पाहून सर्वजण अवाक झाले. सर्वांना आश्चर्य वाटले. पण स्वामींना चोळप्पाच्या भक्तीची खात्री पटली. शिवाय चोळप्पाची निर्भयता बघून स्वामींनी त्यांची स्तुती केली. त्यामुळे लोकांना त्यांची आता असूया वाटू लागली. स्वामी अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांनी ते ओळखले. क्रमशः. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुढचा भाग लवकरच पाहू आपण.